नमस्कार, जय श्रीराम, जय गोमाता. भुवनेश्वर गोशाळा विजयनगर, वैतागवाडी, तालुका जिल्हा बीड. आज आपल्या भुवनेश्वर गोशाळेमध्ये संध्याकाळचे आता 9 वाजलेले आहेत आणि यावेळेस आपल्या भुवनेश्वर गोशाळेमध्ये ही गिर जातीची गोमाता आलेली. कुठून आणलेली गोमाता?
वांगी.
वांगी गाव, तालुका तालुका जिल्हा बीड या ठिकाणाहून आपल्या भुवनेश्वर गोशाळेमध्ये ही गोमाता आलेली.
जिल्हा बीड.
मित्रांनो, सर्वांना माझं एवढंच सांगणं आहे, प्रत्येकानं गोशाळेतच गोमाता सोडायची, कारण आजकाल काही लोक ही गोमाता काही पैशासाठी खाटकाला विकतात, रस्त्यावर सोडून देतात. पण काहीतरी थोडेच कुटुंब, काहीतरी थोडेच व्यक्ती असतात की ती गोमाता तिला वासरू होत नसेल, ती भाकड असेल, वृद्ध असेल, थकल्यानंतर गोशाळेत सोडतात. पण काही लोक तीच गोमाता रस्त्यावर सोडतात किंवा काही पैशासाठी खाटकाला विकतात. पण या कुटुंबानं ही गोमाता आपल्या गोशाळेत आणून सोडलेली आहे. कारण असे लोक खूप कमी पाहायला मिळतात. जर आपल्यासुद्धा परिसरात अशी गोमाता असेल तर प्रत्येकानं आपली गोमाता गोशाळेतच सोडा, कारण गोमाता ही आपल्या हिंदू धर्माची आई आहे आणि जर गोमातेचं रक्षण झालं तरच आपल्या हिंदू धर्म संस्कृतीचं रक्षण होईल. जय श्रीराम, जय गोमाता.